एकूणच तीन करोड चाळीस लाख रुपयांच्या या विकास कामांचं उद्घाटन आज येथे संपन्न झालेलं आहे या ठिकाणी उद्घाटक म्हणून प्रमुख उपस्थिती लाभलेल्या विद्यादायी विखंडे सन्मानिय संतोष भाऊ शिंदे धन्यताई शिंदे सर्व पदाधिकारी दादा हे सर्व उपस्थित या विभागातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे नागरिक बंधू आणि बहिणी सर्वप्रथम आज या कामांचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि हे उद्घाटन करताना संतुल अभिनंदन करतोय खरं म्हटलं तर मी नेहमीच बोलतोय सगळ्याच कामात मग तो सामाजिक असू दे राजकीय असू दे किंवा कुठलीही कामं असू दे संतोष भाऊ आमच्याही पेक्षा दोन पाहून पुढे असतात तर त्यांचे एवढे कार्यक्रम मी सुद्धा करत नाही आणि हे मनापासून खरोखरच ते एवढे कार्यक्रम या शहापूर शहरासाठी करतात मी देखील कधी कधी होतो हे सगळं ऍडजस्टमेंट करणं देखील खूप मोठी गोष्ट असतो आज एवढी कामं तीन करोड चाळीस लाखांच्या कामांचा आज इथं उद्घाटन होत आहे खरोखरच एक अभिनंद अभिनंदनासारखी गोष्ट आहे आणि म्हणून त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतोय आणि आपलं सगळ्यांनी देखील सांगले की खरं म्हटलं तर अशा माणसाच्या कार्याची दखल ही आपण घ्यायलाच हवी आणि प्रोत्साहन हे न्यायालाच हवं हरकत नाही तुम्ही जरी एक वेळा चुकला असाल माणूस आहे एक वेळा चुकेल दोन वेळा चुकेल परंतु तिसऱ्यांदा चुकता कामा नये कारण जी व्यक्ती आपल्यासाठी समाजासाठी सतत कार्यरत असतो अशा व्यक्तींना जर आपण प्रोत्साहन दिलं अशा व्यक्तींना आपण जबाबदारी सोपवली तर माझा विश्वास आहे की यापुढे देखील असे दहा संतोष भाऊ इथं तयार होतील आणि त्यांच्यापेक्षाही चांगलं काम करतील परंतु आपण अगोदर त्यांना संधी द्यायला पाहिजे आणि म्हणून मी माझं देखील चाललं आहे कारण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे संतोष भाऊ मी जरी भाऊ नसतो शक्य तरी पण सख्य व्हावासारखे जावं आणि मी पाहिलं की बोलतात आमच्याकडे घोषणा आहे म्हणजे कुठल्याही पक्षी असते का काय पण तस माझ्यासाठी संतोष भाऊ बोलले तर काय पण अशा प्रकारचं ते वाक्य आहे आणि मी जेव्हा जेव्हा बोलतो मला देखील त्याचं नाव घेताना अभिमानच वाटतो असे त्यांचं काम आहे दे मी देखील अभिमानाने सांगतो तो माझा मित्र आहे माझा भाऊ आहे आणि तेवढ्या आम्ही मनानं बोलण्याचे लायक हे देखील आहेत त्यांची देखील काम आहेत म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मनापासून भाऊंचं अभिनंदन करतोय आता तर भाऊंचा भाऊ खासदार झालेलं आहे त्याच्या मला भाऊजीचं वोट देवेल ते काम होईल एवढं तुम्हाला मी एकदम विश्वासाने आणि जबाबदारीने सांगतो असं नाही कधी होणार का भाऊचा शब्द जोडला नाही बस तुम्ही सगळेजण आतापर्यंत जसे भाऊच्या सोबत राहा तसे सोबत राहा मी शंभर टक्के जेही भाऊ सांगेल तर मलाही माहीत आहे भाऊचं कधी माझ्याकडे वैयक्तिक कामच नसतो त्यांची जी कामं असतात सगळे अशीच कामं असतात सामाजिक कार्यक्रम असतात उपक्रम असतात किंवा लहानांपासून थोड्यांपर्यंत असे कार्यक्रम तो राबवत असतो हीच कामं त्यांची माझ्याकडे असतात बाकी कधी भाऊ एवढ्या वर्षात कुठल्याच वैयक्तिक कामासाठी माझ्याकडे आला नाही आणि खूप मोठी गोष्ट आहे लक्षात ठेवा आणि आपल्या सगळ्यांना देखील या गोष्टीपासून बोध घ्यायची आवश्यकता आहे असं मी अभिनंदन करतोय भाऊंना शुभेच्छा देतोय आणि देवी मातेच्या प्रार्थना देखील करतोय की अशा आमच्या कार्यकर्त्यांना दंड आणि निरोगी आयुष्य मिळायला पाहिजे जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या सर्वांची समाजाची सेवा राहणार अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतोय धना घेतोय धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र